आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. खाजगी कर्मचाऱ्यांना मासिक नऊ हजार रुपये पेन्शन मिळणार. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार लाभ तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला लेटेस्ट अपडेट पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. तुम्हा सर्वांना माहीत आहेच की सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीमला मंजुरी दिल्यानंतर आता खाजगी क्षेत्रातील पेन्शन सुधारणाची मागणी जोरात वाढत आहे. कारण Chennai E P F pensioners welfare असोसिएशनने नुकतीच केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी पत्र पाठवले आहे. यामध्ये किमान पेन्शन सध्याच्या रकमेवर नऊ हजार रुपये करण्याची मागणी करण्यात आली आहे. खाजगी क्षेत्रातील कर्मचारी त्यांच्या पेन्शनशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी सरकारला विनंती कर करत आहेत. कारण सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजना सुरू केली आहे. या पेन्शन योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना किमान दहा हजारपर्यंत निवृत्ती वेतन दिले जाईल. ह्याशिवाय पंचवीस वर्ष पूर्ण करून कर्मचारी निवृत्त झाल्यास त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन म्हणून देण्यात येईल. कर्मचारी पेन्शन योजना सध्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेअंतर्गत येणाऱ्या सर्व खाजगी कर्मचाऱ्यांना कर्मचारी निवृत्तीवेतन योजनेद्वारे किमान निवृत्तीवेतन मिळते आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचारी त्यांच्या मासिक पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी करत आहे. कर्मचारी पेन्शन योजना सध्या देशभरातील अंदाजे पंच्याहत्तर लाख कर्मचाऱ्यांना कव्हर करत आहे. संघटनेचे म्हणणे आहे की तेवीस लाख कर्म केंद्रीय कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन योजनेचा लाभ कुठे मिळणार? कर्मचारी निवृत्तीवेतन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना देखील वाढीव समर्थन मिळण्याचा अधिकार आहे. Chennai E P F pensioners welfare ऑर्गनायझेशनचे म्हणणे आहे की किमान पेन्शन वाढीचा मुद्दा पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे उचलला जावा. ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये केंद्र सरकारने कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत समाविष्ट असलेल्या पेन्शनधारकासाठी दरमहा किमान एक हजार पेन्शनची घोषणा केली होती. पण कामगार मंत्रालयाने गेल्या वर्षी अर्थ मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवला आहे होता, ज्यामध्ये कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत निवृत्तीवेतन दुप्पट करून दोन हजार प्रति महिना करण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र अर्थ मंत्रालयाने ह्या प्रस्तावाला मान्यता दिली नाही. E P F pension update. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे खालचं लाल बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट Akil Tamboli sir चॅनलमार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील. पाहूया.